केंद्र सरकारकडून विद्यापीठांची रँकिंग जाहीर करण्यात आली आहे. मुंबई विद्यापीठ पहिल्या शंभरातही नाहीये. टॉप तीन मध्ये पुण्याचं सावित्रीबाई फुले विद्यापीठ आहे. I I T Bombay top ten I I टीत तिसऱ्या स्थानी आहे. देशात महाराष्ट्रातल्या शैक्षणिक संस्थांचं रँकिंग जाहीर करण्यात आलेलं आहे. I I टीमध्ये I I T Mumbai ही देशात तिसऱ्या स्थानी आहे. सर्वोत्तम राज्य विद्यापीठांमध्ये पुण्याचं सावित्रीबाई फुले विद्यापीठ हे तिसऱ्या स्थानी आहे. देशातल्या शीर्षस्थ विधी संस्थांमध्ये पुण्याचं सिम्बायोसिस लॉ स्कूल पाचव्या स्थानी आहे. देशातल्या टॉपच्या विद्यापीठांमध्ये मुंबई विद्यापीठ शंभरामध्येही नाहीये. मॅनेजमेंट शिक्षण संस्थांच्या रँकिंगमध्ये I I am Mumbai सहाव्या स्थानी आहे. सर्वोत्तम महाविद्यालयांमध्ये महाराष्ट्रातलं एकही कॉलेज टॉप टेन मध्ये नाहीये. शीर्षस्थ दंतवैद्यक महाविद्यालयांमध्ये पुण्याच्या डी वाय पाटील पाचव्या स्थानी आहे.